नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व भरतीची अपडेट प्रथमतःला पाहायला भेटेल. आज केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात 506 जागांसाठी भरती निघालेली आहे. ही भरती UPSC मार्फत केली जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला the Central Armed Police Force, CAPF म्हणजेच Border Security Force BSF, Central Reserve Police Force CRPF, Central Industrial Security Force CISF, Indo Tibetan Border Police ITBP व सशस्त्र सीमा बल SSB ह्या सर्व पॅरामिलिटरी फोर्स आहेत. यांच्या पॅरामिलिटरी फोर्ससाठी ही भरती निघालेली आहे व ही एक अधिकारी पदावरची पोस्ट असल्यामुळे UPSC conduct करणार आहे. परीक्षेचे नाव आहे संयुक्त केंद्रीय सशस्त्र पोलीस दल असिस्टंट कमांडंट परीक्षा 2024. एकूण पदसंख्या आहेत 506. पदाचे नाव आहे असिस्टंट कमांडंट. एकूण पदाची विभागणी केलेली आहे. BSFसाठी 186 पदसंख्या आहे, CRPFसाठी 120 पदसंख्या आहे, CISFसाठी 100, ITBPसाठी 58, SSBसाठी 42 अशा एकूण 506 पदासाठी ही भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवार हा कोणत्याही शाखेतील पदवी असावा किंवा पदव्युत्तर शिक्षण असेल तरी चालेल किंवा पदवीचं समतुल्य शिक्षण असलेला विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतो. शारीरिक पात्रतासाठी तुम्हाला पुरुष या उमेदवारांसाठी उंची ही 165 सेंटीमीटर आहे, छाती 81 ते 86 सेंटीमीटर आहे व वजन 50 किलो. महिलांसाठी उंची 157 सेंटीमीटर आहे व वजन 46 किलो. सदर उमेदवार हाचे वय हे 1 ऑगस्ट 2024 रोजी 20 ते 25 वर्ष असावे. SC STसाठी 5 वर्ष सूट आहे व OBC उमेदवारांसाठी 3 वर्षाची सूट आहे. पॅरामिलिटरी फोर्स हे सेंट्रल गव्हर्नमेंट असल्यामुळे नोकरीची ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती केली होऊ शकते. सदर भरतीसाठी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जनरल OBCसाठी 200 रुपये परीक्षा फी आहे व SC ST व महिलांसाठी या भरतीसाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 14 मे 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता पूर्णपणे. साधारणतः लेखी परीक्षा 4 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात व सेंट्रल आर्मड पोलीस फोर्सविषयी माहिती घेण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली ww.maha.gov.in ह्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला About US Central Armed Police Force याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती पाहायला भेटेल.
जाहिरातीची पूर्णपणे सविस्तर माहिती वाचण्यासाठी खाली दिलेली लिंक आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही पूर्णपणे जाहिरातीची माहिती व नियम अटी वाचू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला upsconline.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला प्रथमतः आपले रजिस्ट्रेशन करायचे आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचा login ID, password मिळाल्यानंतर तुम्ही पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व त्यामध्ये तुमचे फोटो व सही अपलोड करून परीक्षा फी भरायची आहे व त्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करून त्याची भविष्यासाठी तुम्हाला एक प्रिंट काढून ठेवायची आहे. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट भरती असल्यामुळे व एक अधिकारी पदासाठी व एक युनिफॉर्म सर्व्हिस असल्यामुळे ज्यांचे पण एज्युकेशन ग्रॅज्युएशन पूर्ण झालेले आहे, त्यांनी नक्की प्रयत्न करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. समोर दिलेली, खाली दिलेली एक शिवांश ग्राफिक अँड प्रिंटिंग ही एक विकास पाटील यांनी चालू केलेली DTP आणि प्रिंटिंग सर्व्हिसेस आहे. तुम्ही ही पाहून त्यांच्याशी कॉल करून जर कोणाची गरज असेल तर योग्य दरात त्यांना ही सर्व्हिस दिली जाईल. धन्यवाद.